डोंगरे बहुउद्देशीय संस्थेला राष्ट्रपिता महात्मा गांधी लोकसेवा पुरस्कार प्रदान. संस्थेच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व पर्यावरण क्षेत्रातील कार्याचा गौरव. सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, शैक्षणिक व पर्यावरण क्षेत्रात निस्वार्थ भावनेने उत्कृष्ट काम करणाऱ्या नगर जिल्ह्यातील स्वर्गीय पै किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्थेला आदिलशहा फारुकी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय लोकसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालय अल्पबचत भवनमध्ये झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात पाचोराचे माजी आमदार दिलीप वाघ यांच्या हस्ते डोंगरे संस्थेचे अध्यक्ष पै नाना डोंगरे यांना पुरस्कार देण्यात आलाय. स्वर्गीय पै किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था नगर तालुक्यासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात विविध क्षेत्रात कार्य करत असते. संस्थेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य सुरू आहे. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी फारुख शेख, हकीम चौधरी, समीना शेख, फारुख पटेल, संस्थेचे अध्यक्ष फारुख शहा नौमानी, उपाध्यक्ष डॉक्टर जावेद शेख, सचिव जुबेर शहा, कल्पना दबडे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.